मनवेल या गावात मोठ्या उत्साहात श्रीमद भागवत कथेला सुरुवात झाली आहे. मनवेल गावातील झेंडा गल्लीत सालाबादाप्रमाणे या वर्षी देखील या ठिकाणी श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा सुरू झाला असून रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता चरणदास महाराज वृंदावन यांच्या वतीने कथेचे निरूपण करण्याला सुरुवात झाली. मनवेल या गावात झेंडा गल्ली आहे. या झेंडा गल्लीत सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दररोज दुपारी 2 ते 5 या वेळेत पीर समीर वंशीघट येथील चरणदासजी महाराज श्रीमद भागवत कथा वाचन करीत आहे. 16 जानेवारी रोजी श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाची सांगता होणार असून हबप गोविंद महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने या संपूर्ण सप्ताहाची सांगता होईल. परिसरातील भाविकांनी श्रीमद भागवत कथा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन गोकुळ कोळीसह गावातील नागरिकांनी केले आहे. या भागवत कथेचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे देखील आवाहन आयोजकांनी केले आहे.
तो आप सरल हृदय वाले हैं। भगवान कहते हैं सरल हृदय वाले मुझे बहुत प्रसन्न हो, चित्त शुद्ध हो, एकदम निर्मल हो। हमारे पूज्य श्री गोस्वामी दास जी महाराज कहते हैं, निर्मल मन जन, निर्मल मन निर्मल मन जन सो मोहि पावा।
निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन सो मोहि पावा। मोहि कपट छल छेद न भावा। मोहि कपट छल छेद न भावा। मोहि कपट छेद न भावा।
इतनी कृपा करके महाराज, ऐसे ही प्राणी मुझे पसंद हैं, अच्छे हैं। जब सुखदेव जी ने राजा परीक्षित को कथा सुनाने के लिए सभा में विराजमान हुए, तब देवता लोग आ गए वहां।
अपना काम बनाने के लिए बड़े कुशल देवता भी। अच्छा देखिए, कोई कोई ऐसे व्यक्ति होते हैं कि अपना काम बनाने के लिए बड़े चतुर होते हैं। इसलिए जो आपकी कथा है ना, कृपा करके अपनी कथा सुनाइए, आप भगवान की कथा सुनाइए, अमृत रूपी कथा।
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.